नमस्कार आपण पाहतो बदल न्यूज मराठी छत्रपतींच्या पोवाड्यावर आक्षेप घेणाऱ्या समाजकंटकावर कारवाईची मागणी शिवसेना अकोला जिल्हा अकोल्यातील होमिओपॅथी कॉलेजमध्ये स्नेह संमेलनात शिवरायांचा पोवाडा सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही समाज कटकांनी वाद घालून माफी मागायला लावली ही बाब माहिती पळता शिवसेना अकोला जिल्हा प्रमुख अश्विन नवले महानगर प्रमुख योगेश अग्रवाल शहर प्रमुख रमेश गायकवाड प्रमुख शशिकांत चोपडे उपशहर प्रमुख राजेश दांडेकर युवासेना शिव शहरप्रमुख बावरी युवा युवासेना जिल्हा सरचिटणीस चेतन थांबेत प्रमुख नितीन उपशहर प्रमुख गणेश गोगे नितीन गंगलवार गोलू वाळवे आकाश मस्दूद व इतर शिवसैनिकांनी कॉलेजच्या संचालकाची भेट घेऊन घडलेला प्रकार चुकीचा आहे असे पुन्हा घडता कामा नये व ज्या समाजकटकांनी शिवरायांच्या पोहाळ्याला के विरोध केला त्यांच्यावर होमिओपॅथिक मार्फत कारवाई व्हावी त्यांच्यावर पोलीस प्रशासनाकडूनही गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी केली तसे शिवराय सगळ्यांचा विचार तेजोमय ठेवण्यासाठी शिवसेना सदैव शिवप्रेमीच्या सोबत आहे असे जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांनी सांगितले अकोल्यातील राजकमल चौक येथील होमिओपॅथिक कॉलेज आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोहळा दाखवत असताना काही विघ्न संतोषी मुलांनी गैरप्रकार करून त्या पोहळ्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला त्यातून सामाजिक बांधिलकीची भावना टोपवून छत्रपतींचा अपमान करण्याचा प्रयत्न करण्याचा हेतू ज्यांचा होता त्याबद्दल आम्ही आज या होमिओपॅथिक काल कॉलेजच्या सगळ्या स्टाफना प्रिन्सिपलांना आणि त्या विद्यार्थ्यांना भेटायला आलो त्यावेळी त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हे दाखल व्हावे असं प्रिन्सिपलसोबत बोलणं झालं आणि कॉलेजच्या माध्यमातून त्या मुलांवर कारवाई व्हावी कॉलेजवर कुठल्याही प्रकारचं जर प्रेशर बंधन किंवा दबाव तंत्र जर आणत असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी उभी आहे आणि कॉलेजनीसुद्धा असे जे मुलं आहेत त्यांना माफी न करता त्यांच्यावर कारवाई करावी असे आमचं मुख्याध्यापकसोबत बोलणं झालेलं आहे परंतु जर कॉलेजने यांना माफ केलं आणि पुढे जर असा प्रकार घडला तर आम्ही कॉलेजलासुद्धा माफ करणार नाही किंवा अशा प्रकार घडत असलेला अकोल्या जिल्ह्यातील विद्यालय असो शाळा असो कॉलेज असो यांना आम्ही क्षमा करणार नाही आम्ही छत्रपती शिवरायांच्या विचारायच्या आहोत छत्रपती शिवरायांचा विचार या महाराष्ट्रामध्ये तेजोमय सदैव राहत आहे नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा